अंबाजोगाईच्या वतीने 14 डिसेंबर, रविवार 14 डिसेंबर 2025 रोजी ज्येष्ठांनी ज्येष्ठासाठी आयोजित केले ज्येष्ठांचे स्नेहसंमेलन. आमची संघटना महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ म्हणजे फेस्कॉम याची संलग्न आहे. आमच्या संघटनेच्या वतीनं दिनांक 5 डिसेंबर रोजी स्पर्धाचं उद्घाटन हरिभक्त परायण माननीय किसन महाराज पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संघाचं जे कार्यालय आहे कुणबी विकास मंच, येथे विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्याच्यामध्ये भजन स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, गायन स्पर्धा, नाट्यस्पर्धा आणि संगीत खुर्ची, लिंबू रेस, चालण्याचा रेस, महिला आणि पुरुषाकरता अशा विविध प्रकारच्या, इतकंच नव्हे तर स्मरणशक्ती स्पर्धा, जनरल नॉलेज स्पर्धा, अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन ज्येष्ठाला जास्तीत जास्त आनंद कसा घेता येईल या पद्धतीनं आमच्या ज्येष्ठ नागरिक संघानं प्रयत्न केलेले आहेत. आणि ह्याची ज्या स्पर्धेत जिंकलेत स्पर्धक, त्या सर्वांना आमचे जे पाहुणे येतात डॉक्टर अण्णासाहेब टेकाळे यांच्या, अरुण रोडे साहेब, चंद्रकांत महामुनी आमचे सचिव, महासचिव, दामोदर थोरात या सर्वांच्या हस्ते, तसेच आमदार नमिताई मुंदडा, माजी मंत्री पंडितराव दौंडसाहेब, प्रतिभा साठे आणि राजकिशोर मोदी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ते मार्गदर्शन करणार ज्येष्ठांना आणि त्या यांच्या शुभ हस्ते जे विजेते आहेत स्पर्धक, त्या सर्वांना पुरस्कार देण्यात येणार आहेत, त्यांना गौरवण्यात येणार आहे. तसेच त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, ज्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ कार्यक्रम असतील, गाण्याचा असेल, डान्स स्पर्धा असेल, भजन असेल, योगाचा प्रात्यक्षिक असेल, असे विविध प्रकारचे विविध असणारे कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. तरी मी अध्यक्ष या नात्याने अंबाजोगाई परिसरात राहणाऱ्या जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी, बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. हा कार्यक्रम रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 ते 6च्या दरम्यान होणार आहे. माझी परत एकदा विनंती की या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.